माझ्या घरातील मोलकरीण तिच्यासोबत रात्री दोन तीन वेळा. माझ्या घरामध्ये एक तरुण मोलकरीण राहत होती. तिला एक छोटीशी खोली दिली होती राहायला. मी रात्री तिकडे जाऊन दोन तीन वेळा तिच्यासोबत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आजची कथा आहे माझ्या घरातील मोलकरीणची. ती तरुण होती, तिला कोणीही नव्हते. ती आमच्या घरामध्येच राहत होती. तिला राहायला सुद्धा घर नव्हते, त्यामुळे ती आमच्या घरी राहायची. मी तिला एकदा रात्री दरवाजामधून बघितले आणि तेव्हापासून माझं मन तिच्याबद्दल वाईट विचार करू लागलं. आणि एका रात्री तर नको ते. माझं नाव अनिल. मी तेव्हा घरीच असायचो. माझी मम्मी एका ठिकाणी नोकरीला होती. वडील शिक्षक होते. माझं शिक्षण पण पूर्ण झालं होतं. घरामध्ये फक्त आम्ही तिघेच होतो. मम्मी तर दिवसभर नोकरीवर होती. तिला घरातले काम पण खूप होते. तिने माझ्या वडिलांना सांगितले होते की एखादी मोलकरीण तरी बघा घरातील कामे करण्यासाठी. एक दिवस माझी मम्मी नोकरीवरून घरी आली होती आणि तिच्यासोबत एक तरुण मुलगी पण होती. ती दिसायला थोडी ठीकठाक होती, पण तिच्या अंगावर जे कपडे होते ते खूपच जुने होते. मम्मी घरी आली आणि माझ्या वडिलांना म्हणाली, ही मुलगी मला येताना भेटली. ती काम मागत होती रस्त्यावर. तिला कोणीही नाही, त्यामुळे मी तिला घरी घेऊन आले. ती इथेच राहील आणि घरातील कामे करेल. आमच्या घरामध्ये एक छोटीशी खोली होती. मम्मीने त्या मोलकरीणला ती खोली दिली राहण्यासाठी. ती आता आमच्या घरी राहू लागली आणि घरकाम पण करू लागली. एक तरुण मोलकरीण आमच्या घरामध्ये होती. कधी कधी तिला बघून मला असं वाटायचं की तिच्यासोबत माझं मन कधी तिला बघून भटकत होतं, कारण ती कधी कधी माझ्यासमोर अशी येत होती की तिला तसं बघून माझं मन भटकायचं. एक दिवस तर रात्री ती तिच्या खोलीत अशी होती की मी तिला दरवाजामधून बघितले आणि मला तर मी दुसऱ्या दिवशी पण तिला तसंच बघितलं आणि मला आता मी रात्री तिच्याकडे गेलो. मला बघताच ती दचकली आणि मला म्हणाली, तुम्ही एवढ्या रात्री कसं काय आला तिकडे? माझी नजर फक्त तिच्यावर होती. मी तिला काही न बोलता त्या रात्री दोन तीन वेळा सकाळी मी थोडा घाबरलेलो होतो, कारण रात्री मी मोलकरीणच्या खोलीमध्ये जाऊन मला वाटलं की तिने जर माझ्या मम्मीला काही सांगितले तर, पण ती तर काही बोलली नाही आणि उलट माझ्यासोबत बोलायला लागली. दुसऱ्या दिवशी तर मी तिच्या खोलीच्या बाहेर होतो आणि मला जणू तिने इशारा केला. मी तिथे बाहेर होतो, पण मी काही तिकडे गेलो नाही, कारण मला तिचं वागणं काही वेगळंच वाटू लागलं. मी अगोदर तर चूक केली होती, पण परत नाही करणार असं मी ठरवलं होतं. मला त्या मोलकरीणचे हावभाव बरोबर वाटले नव्हते. मी परत तिला कधी बघितलं पण नाही. थोड्या दिवसांनी मी मम्मीला सांगून त्या मोलकरीणला तिथून जायला सांगितले. ती आमच्या घरामधून गेल्यावर ती दुसऱ्या घरी कामाला लागली आणि तिथल्या घरमालकासोबत असं काही घडलं होतं की तिने तर त्याच्यावर खूप सारे आरोप लावले होते. अगोदर तर मला असं ऐकायला आलं होतं की ती मोलकरीण आणि तिथला मालक दोघेच राहत होते, पण नंतर जेव्हा त्या घरमालकाची बायको आली तेव्हा त्या मोलकरीणने त्याच्यावर तसले आरोप लावले होते. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.